नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर मी आता करत आहे मटकीची भाजी. हे बघा, मटकी घेतलेली आहे मी आता आणि मी इथे कांदा वगैरे कापून घेणार आहे. आणि आज थोडं सर्दी पण झाली मला, कारण की आज आम्ही इथे भरपूर म्हणजे पावसातच भिजत आलो आहे रस्त्यानं. आम्ही गेलो होतो बाहेर आणि तिकडं खूप पाऊस झाला आहे, तर मग काय पावसातच भिजावं लागलं. पण मग वीरू आणि वीरूचे पप्पा व्यवस्थित होते. वीरूचे पप्पा पण भिजले, पण वीरूला थोडं झाकून घेतलं होतं आम्ही, त्याच्यामुळं काही शूटिंग वगैरे पण करता नाही आली, कारण मोबाईल ठेवून दिलेले होते बॅगमध्ये. तर थोडीशी सर्दी वगैरे झाल्यासारखं झालंय, पण असो, गोळी घेतली की बरं होऊन जाईल ते पण. आणि इथं काय, इथं वीरू आणि वीरूच्या पप्पाचं चालू आहे चिवडा खाणं. ते पण चिवडा खात आहे, कारण की वीरूला पण चिवडा खायचा होता.
मम खाते बाई, आमची बाई मम खाते.
आणि एक घास खाल्ला की पाणी लागतं, त्यामुळं पाण्याचा ग्लास आम्हाला असं जवळच ठेवावा लागतो. तर ठीक आहे, असो, चांगली गोष्ट आहे पाणी पिणं पण. काय घेतलं? ए बाई, कुठं चालली तू घेऊन?
मम्मा सांग काय घेतलं तू?
बॉटल. बॉटल एवढी असते का?
काय घेतलं बाई? हा, thank you.
Thank you म्हण ना पप्पाला.
Thank you.
म्हण. आता नाही म्हणत, पहिले मस्त म्हणायला लागली तिनं, आता निघली. तर बघा इथं विरूज पप्पा चालले जार आणायला, कारण आमचा जार आता संपलेला होता. आणि वीरू पण मागे लागली आहे.
माझ्या अगोदर गेली.
वीरू जाऊ नाही तू, चाल बाहेर, पाऊस येतोय ना बाळा, चाल. ए बाबू चाल बाहेर, खूप थंडी वाजतीये, चाल चल आपण जाऊ, आपण जाऊ. हा चाल ये मग आपण जाऊ. पप्पा चॉकलेट आणा. हो, पप्पाला चॉकलेट सांगितलं, पप्पा चॉकलेट आणताय बाईला आता.
काय भाजी करते?
आज का मटकीची भाजी करायला लागली ना, कारण की मटकी आणलेली होती, म्हटलं मटकीच करून घ्यावं.
आवाज कसा चेंज वाटतोय जरा?
आवाज आज ते पावसात भिजलो ना आपण, तर सर्दी भरपूर झाल्यासारखं वाटतंय मला आता.
बघ बरं, मी तुला म्हटलं होतं तरी पण थांबू नको, ऐकत नाही तू माझं.
पण मला थोडं माहित होतं सर्दी एवढी होईल. बाळा ते बॉटललाच पाणी प्यायचं आता.
म्हटली होती की आपण, मी म्हटलं तुला चल लवकर पाऊस येतोय, पण तू म्हणले की नाही नाही आपण व्हिडिओ घेऊ, किती मस्त वातावरण आहे.
तरी बघ, बोललो होतो ना, बरं झालं जास्त वेळ थांबलो नाही.
हो ना, अवघड झालं असतं.
हां, जास्त वेळ जर थांबलो असतो ना, बघ बरं लगेच तुला सर्दी होते, मला माहिती आहे ना. त्यामुळं
अहो ते काय झालं, इथून तिथून म्हणजे ना तुम्ही एक हेल्मेट घातलेलं होतं आणि वीरूला पण मी झाकून घेतलेलं होतं व्यवस्थितपणे, म्हणजे रेनकोट ना ते ना. आणि मी उघडी होती आणि सारखं माझ्या तोंडावर पाऊस येत होता तो, त्याच्यामुळं डायरेक्ट पूर्ण तोंडावरच हे झालं ना.
विरुद्ध दिशेला होता पाऊस, डायरेक्टली तोंडावर येत होता.
हा, डायरेक्ट तोंडावर येत होतो, जोरात लांबट फटके बसले डायरेक्ट पावसाचे.
आणि मी हेल्मेट घातल्यामुळं मला काही पाऊस लागला नाही, पण तू तुझा चेहरा उघडा असल्यामुळे तुला पाऊस लागला आणि ओली झाली
हा, झालं ते,
आणि त्यामुळं आता सर्दी झाली
त्यामुळं आता सर्दी झाली आहे आणि आवाज पण चेंज झालाय त्यातल्या त्यात.
आणि आवाज पण चेंज झाला आहे सगळा. मग ठीक आहे, काय हरकत नाही, मी तुला गोळ्या वगैरे घेऊन येतो मेडिकलमधून.
नाही, गोळ्या आहे ऑलरेडी.
आहेत का?
हा, अगोदरच्या नव्हत्या का, त्याच उरलेल्या आहे माझ्या गोळ्या, तर मी त्याच खाणार आहे आता रात्री झोपताना.
हां, आता मग जेवण वगैरे झाल्यानंतर गोळ्या घे आणि थोडंसं आराम कर, त्याच्यामुळे होऊन जाईल क्लिअर.
हा, आता रात्री होईलच ना आता ते. तर मित्रांनो, तुम्ही आता परत म्हणसाल की मधातच सत्यनारायणची पूजा इथे कुठून आली, तर सत्यनारायणची पूजा अशी आहे, ती आमच्या शेजारी सत्यनारायण करतात दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये. तर त्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण केला आणि आम्हाला प्रसादासाठी त्यांनी बोलवलं होतं, तर म्हणून मग मी पण गेलेली होती प्रसाद घेण्यासाठी. तर बघा, खूप अशी छानशी सत्यनारायण पूजा त्यांनी मांडलेली होती आणि सत्यनारायण वगैरे झालेला होता. मला थोडा उशीर झाला होता, त्यामुळे मी नंतर मग दर्शन घेण्यासाठीच गेली आहे. तर बघा मित्रांनो, दर्शन वगैरे घेत होते मी. तर चला मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघायला आवडता की ब्लॉग बघायला आवडता हे नक्की कमेंटमध्ये करून कळवा आम्हाला आणि तेवढं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मित्रांनो, बाय बाय.